Gharo ghari matichya chuli या मालिकेचं लॉन्च आणि पत्रकार परिषद खरं तर पुण्यातील ढेपेवाडा इथे पार पडली आहे. माझ्या मते ढेपेवाड्यात लॉन्च करण्याचं खास कारण असावं, कारण आत्ता आम्ही जिथे बसलो आहे ती पण वास्तू खास आहे, प्रत्येक खोली खास आहे आणि या मालिकेचाही तसाच काहीसा टच आपल्याला पाहायला मिळतोय. माझ्यासोबत सविताताई आणि प्रमोद सर आहेत. दोघांचं स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये सगळ्यात आधी. आणि मी म्हटलं तसं की लॉन्च आज ढेपेवाड्यात पार पडते आणि मालिका अगदी कौटुंबिक आहे, एकत्र कुटुंब पद्धती आहे. काय सांगाल इथे येऊन सगळ्यात आधी कसं वाटतं?
एकत्र कुटुंब पद्धतीचं मूळ स्रोत जो आहे तो वाडा संस्कृती. आणि म्हणून आजची प्रेस कॉन्फरन्स इथे घेण्याचं कारण असते की एका घरामध्ये अनेक कुटुंब राहायचे आणि एकत्र जेवायची, एकत्र जेवण करायची, एकत्र जेवायची. आणि हे एकजिनसीपणा जो आहे ना तो आता हरवत चाललेला आहे. आणि किमान मुंबईतल्या काय किंवा महाराष्ट्रातल्या काय, ही जी आपली संस्कृती आहे ती पुन्हा एकदा जरा दिसावी आणि थोडंसं जर बाजूला होता आलं स्मार्टफोनपासून आणि एकमेकांशी संवाद साधता आला तर किती महत्त्वाचं आहे ते दाखवणारी ही gharo ghari matichya chuli.
नक्कीच सविताताई, जेवढ्या वेळेला आम्ही बघतो एक आदर्श सून असू दे, आदर्श सासू असू दे, अशी आम्हाला पाहायला मिळते. या मालिकेतली सासू नेमकी कशी आहे? सासूही आहे, सूनही आहे, सो ह्या सगळ्या जबाबदाऱ्या आहेत. ही सून सासू आम्हाला कशी दिसणार आहे? खाष्ट आहे की प्रेमळ आहे?
या मालिकेमध्ये मी प्रेमळ सासू आहे, सून नाही आहे ती. मा- त्या नयनताई माझ्या आईच आईची भूमिका करतायत, अं, त्यामुळे तिची मी अत्यंत लाडकी मुलगी आहे <laughs> आणि मी अं, आमच्या हिरोईनची अत्यंत प्रेमळ स- सासू आहे. त्यामुळे प्रेक्षकांना जरा अ, नाविन्य बघायला मिळेल.
पण आत्ता आपण जे काही बघतोय एकत्र कुटुंब पद्धतीबद्दल आपण बोलतोय आणि आत्ता जसं म्हणतो पण फार कमी पाहायला मिळतं. तुम्ही जे काही रिप्रेझेंट केली जी जनरेशन, त्या जनरेशनमध्ये खूप एकत्र कुटुंब पद्धती होती आणि आता खूप मिस होत आहे. सो त्याबद्दल तुम्हाला तुमचं आत्ता काही मत मांडावं असं वाटतंय का की आत्ताच्या जनरेशनबद्दल?
अ, मला असं वाटतं की अ, मान्य आहे की काही अ, काळाप्रमाणे काळातल्या म्हणजे वेग बदलामुळे अ, लोक नोकरीसाठी धंद्यासाठी वेगवेगळ्या गावाला जातात, नाईलाजानी जावं लागतं. पण जेव्हा जेव्हा शक्य आहे, जिथे जिथे शक्य आहे तिथे अ, एकत्र कुटुंबामध्ये राहण्याचे खूप फायदे आहेत. आणि अ, वाडा जसा आहे की अ, त्याच्यात वेगवेगळ्या खोल्या असतात, खोल्यांना दारं असतात, जी दारं बंद करता येतात, दारांमागे पण बरंच राजकारण घडत असतं, पण तरी तो एक वाडा असतो आणि त्या वाड्यात राहणाऱ्यांची मनं मग नंतर एकमेकांना समजून घेण्यातच सगळं आयुष्य जात असतं. तसं मला असं वाटतं माणसानी माणसाला समजून घेण्याचा काळ परत आलेला आहे आणि त्याची खूप गरज आहे.
सर, तुमचं मत?
हम्म. अ, सविताताईंनी जे सांगितलं ना की त्याप्रमाणेच मला असं वाटतं की अ, माणसं अगदी गरज म्हणून वेगवेगळ्या ठिकाणी राहायला गेली तरी मुंबईची संस्कृती किंवा अगदी गावची सुद्धा इतकी बदलत चाललेली आहे की सणासुदीला घरी आले तरी घरी जेवण नाही करत, ते हॉटेलमध्ये जातात आणि जेवण करतात. एकत्र बसून अगदी शक्य नाही आहे अ, पाटावर बसून जेवणं, तरी देखील एकत्र बसून जेवायला काय हरकत आहे, पंगतीनं बसण्याला काय हरकत आहे. पण आपण अगदी सोपी गोष्ट काय करतो, हॉटेलला जातो, मोठ्या टेबलवर आज किती मग ह्याने यावर्षी या भावाने पैसे द्यायचे, दुसऱ्या दिवशी त्या भावाने. ह्या असल्या संस्कृतीचं आता मला स्वतःला, कारण मी वेगळ्या पद्धतीच्या एकत्र कुटुंब पद्धतीत जगलो. आजही मला आठवतं की माझ्या चुलत भावाला हात धरून मी मुंबईला आणलेलं होतं, तो आज बँकेचा मॅनेजर झाला. पण त्याला मी आणलं हे नाही महत्त्वाचं, आम्ही एकत्र होतो, माझा भाऊ म्हणून मी त्याला आणलं होतं. अशीच काहीशी गोष्ट या याच्यात की एकमेकाला धरून पुढे जाणं हे एकत्र कुटुंब पद्धतीत जे होऊ शकतं ते इतर ठिकाणी नाही होत. म्हणून मग अशा पद्धतीच्या मालिकेची गरज आहे असं मला वाटतं. आणि या मालिकेच्या माध्यमातून थोडंसं प्रबोधन आणि थोडंसं मनोरंजन, जास्त मनोरंजन.
अर्थात पण आता आम्ही जे काही प्रोमो बघितलेत, अ, ताई, येणारी जी सून आहे, दोन वेगवेगळ्या सुना आम्हाला पाहायला मिळतात. एक मॉडर्न टाईपची आहे आणि एक अख्खं घर सांभाळणारी आहे. नेमक्या या सासूचं काय म्हणणं आहे की ती एक्सेप्ट करणार आहे मॉडर्न सुनेला, की तिची एक मला पहिल्या सुनेसारखीच दुसरी सूनही हवी अशी मागणी?
हे बघ, घरात आणताना कोणतीही सासू सुनेला जेव्हा घरात आणते तेव्हा ती अत्यंत पॉझिटिव्हलीच आणते, प्रेमानेच आणते आणि तिला माहिती असतं की आपल्या तिला हळूहळू आपल्या घरातले सगळे आवडी-निवडी, सगळ्या लोकांचे स्वभाव, त्यांचं इंट्रोडक्शन करून द्यायचं आहे, सगळ्या घराची ओळख करून द्यायची आहे. पण कसं असतं की सगळ्यांचे स्वभाव वेगवेगळे असतात, तर त्यामुळे एका स्वभावाच्या सगळ्या सुना मिळणं कठीणच आहे आणि ते खोटंही वाटेल, तसं नसतंच मुळात. प्रत्येक माणूस माणसाचा स्वभाव वेगळा असतो. त्यामुळे आता या सासूची तारेवरची कसरत असणार आहे की ती वेगवेगळ्या स्वभावाच्या सुनांना कशी सांभाळून घेते.
आणि त्याहीपेक्षा त्या वेगवेगळ्या घरातून आलेल्या असतात, त्यांचं वाढवणं जे केलेलं असतं तर ते वेगवेगळ्या पद्धतीने झालेलं असतं.
हो.
आणि त्या ज्या वेळेला एकत्र, म्हणजे आमच्या शीर्षक गीतातच आहे की म्हणजे एकासारखी सगळी माणसं नसतात, हाताची बोटं सारखी नाही आहेत. हे जे आहे तरी देखील त्यांना एकत्र ठेवण्यासाठी एक आई लागते, एक सासू लागते, एक बायको लागते. ह्या सगळ्या भूमिका ज्या स्त्रीच्या आहेत त्या वेगवेगळ्या पद्धतीनं कशा सांभाळल्या जातात त्या घरोघरी मातीच्या चुली.
आता पण जे दोन मुलं आहेत त्यांना नेमकी शिकवण कशी आहे? दोन्ही भाऊ जे आहेत का काय असं म्हणतात की सख्खे भाऊ पक्के वैरी असंही असतं किंवा दोन सख्ख्या भावांचं चांगलंही पटतं. हे जे भाऊ आम-
आम्हाला तीन मुलं आणि एक मुलगी आहे आणि <laughs> चार मुलं, चार, त्याच्यामुळे आमची तर अ, धमालच आहे सगळी.
आणि नुसती धमाल नाही तर आमची जी मुलं आहेत त्याच्यातले एकमेकांचे जे लागेबांधे आहेत, त्यांचं जे एकमेकांशी जुळणं आहे ते अजून इंटरेस्टिंग आहे, वेगळं आहे.
<laughs> हो.
आणि हे जसं जसं एक एक एपिसोड जात जाईल तसं तसे ते पदर उलगडत जातील.
आणि सुनेचं कौतुक केलं की मुलीला कसं वाटतं, मुलीचं कौतुक केलं की सुनेला कसं वाटतं, हे सगळं तुम्हाला गंमत बघायला मिळेल.
एकंदरीत परफेक्ट नाव आहे ते म्हणजे gharo ghari matichya chuli. आणि ह्याच्यातनं जसं म्हणाल तसं प्रबोधनही आहे, मनोरंजनही आहे. आता आम्हाला एक एक हळूहळू एक एक पैलू उडगल उ- उलगडतील. सो आम्हाला बघायचं आहे नेमकं काय आहे. खूप खूप शुभेच्छा आहेत आणि thank you so much. Thank you.
Thank you, thank you.